नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आगरी कोळी पद्धतीने कसं मटण बनवतात ते. आणि मटणाची क्वांटिटी थोडी जास्त आहे, कारण मटण आहे 100 किलो आणि त्याच्यासोबतच मुंड्या देखील आहेत, बकऱ्याच्या मुंड्या आहेत 50. तर आजची व्हिडिओ भन्नाट अशी रेसिपीची असणार आहे आणि कशा पद्धतीने बनवतात ते बघा या व्हिडिओमध्ये. कदाचित आजची व्हिडिओ थोडी मोठी होऊ शकते, पण बघा फुल इंटरेस्टिंग असणार आहे. इथे बघा पूर्ण आता मटण आपलं आलेलं आहे आणि मटणाची आता आपण रेसिपी बघणार आहोत. 100 किलो आहे, 100 किलो मटण एकत्र शिजवायचे आपण आज रेसिपी बघणार आहोत. नक्कीच भन्नाट भन्नाट अशी रेसिपी असणार आहे, कारण की आपल्या आगरी कोळी पद्धतीने मटण आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर फुल इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. एवढा मोठा म्हणजे टोपामध्ये आपण आज मटण बनवणार आहोत, ते पण आपल्या आगरी कोळी पद्धतीने. आपण मटण बनवायची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणार प्रत्येक गोष्ट बघा सिस्टमॅटिक ठेवलेली आहे. त्या बारीक बारीक गोष्टीपासून सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मटणामध्ये टाकण्यासाठी मामा काय घेतो पहिले?
मग मी तुला सांगतो पहिले हे दालचिनी घेतो.
याला काय बोलतात?
दालचिनी
दालचिनी.
50 किलो मटणासाठी आहे. 50 किलो मटणासाठी बोला. आता काला मिरी घेतो,
50 किलो मटणासाठी काला मिरी,
अजून ते असते ना फुला.
लवंग,
लवंग 50 किलोच्या हिशोबाने एका ह्याच्यात काढून घेतो आपण टोपामध्ये.
मोठी वेलची,
याला काय बोलतात?
मोठी वेलची, काळी वेलची सर,
काली आले.
छोटी वेलची, चक्री फूल.
चक्री फुल
बाबू तो हे करून घ्या, नरम होते ना ते पापड. बस आज किती तेच पत्ता
आणि तेजपत्ता.
तो आहे बस जाळीवाला. पटापट पापड करा म्हणजे आपल्याला तो.
आता आपल्या रेसिपीला केलं स्टार्ट. तेल टाकलेलं आहे आणि आणि वरून आता कांदा देखील टाकतो. तर आता व्यवस्थितपणे त्याला जरा मारूया कांद्याला आणि त्याच्यासोबत हा तेजपत्ता वगैरे आहे. किती टाइम ठेवायचा आपण शिजत आपला कांदा? अर्धा तास ना? अर्ध्या तासापर्यंत आपला शिजत ठेवावा लागेल. मग लाल होईल ना? जोपर्यंत रेड होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला घाटा मारत राहावं लागेल ना.
तोपर्यंत मसाला.
तर आता आपलं मटण धुवून झालेलं आहे आणि आपण डिवाइड करतोय दोन भागांमध्ये. लसणाची पेस्ट टाकलेली आहे का? अद्रक ना? अद्रक लसणाची पेस्ट किती?
50 किलो 4 चम्मच, 50 किलो 4 चम्मच.
किती? 50 किलोवर 4 चम्मच ना? मटन मसाला ना? आता मटन मसाला टाकतोय, स्पेशली मटन मसाला एव्हरेस्ट. प्रॉपर असं मिक्स करून घेत आहोत आपण साईड बाय साईड. कारण मिक्स करणं पण एक खूप महत्वाचं काम आहे, कारण कसं मिक्स झाला पाहिजे. आणि आता आपली हळद, हळद ना,
हा, हल्दी घालतो.
हळदी, आपला आगरी कोळीचा जीव, आपला आगरी मसाला आता टाकत आहोत. आजूबाजूला जरा जास्त आवाज आहे म्हणून मला प्रॉपर सांगता नाही किती काय टाकलं, पण मामा त्यांच्या अंदाजाप्रमाणे टाकतात. आणि डीजे वगैरेचा आवाज येतो इथं, तर मला त्यांचे संवाद साधता नाही. आता बघा कशा पद्धतीने सुकायला येतं. पूर्ण आपलं मिश्रण याच्यात टाकलेलं आहे. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मटण टाकणार आहोत आपण, जो डिवाइड केलेला तो आपण मटण टाकणार आहोत याच्यात.
प्रॉपर असं मिक्स करून घेऊ मसाल्यांमध्ये, मग ते एक जीव होईल मसाला आणि आपला मटण. थोडा टाइम वेट केल्यानंतर परत एकदा मिक्स करूया आपला मटण. झाकण दिलेलं आपण 5 मिनिटासाठी. तर आता थोडं पाणी टाकूया आपल्या मटणामध्ये, जेणेकरून रस्सा होईल. कसा काम मटण तर फुल खतरनाक होणार आहे, फुल टेस्टी.
जेवायला या तुम्ही.
किती टाइम आपल्याला ठेवावं लागेल आपलं मटण?
अजून आपल्याला पावणे घंटा तरी लागेल.
पावणा घंटा. असा किती टायमामध्ये घाटा मारावा लागतो?
5-5 मिनिटात.
5-5 मिनिटात. मग त्याचं काय कारण?
कारण म्हणजे व्यवस्थित शिजला पाहिजे सर्व मटण, एक जीव झाला पाहिजे सर्व, एक जीव सर्वांचा झाला पाहिजे.
आणि हा बरोबर, कारण की मसाला आणि मटण एकजीव झाला पाहिजे म्हणून 5-5 मिनिटामध्ये आपण त्याला घाटा मारतो. परत असं उकाला आलेलं आहे आणि सुंदर असा सुगंध देखील येत आहे आता. तरी बराच वेळ जाईल अजून शिजायला आणि थोड्या थोड्या वेळात आपल्याला घाटा देखील मारावा लागतो. कुक मामा बाबा जमते ना मामाला बी. आपली आपण बटाटे धुवून घेतलेले आहेत एकदम स्वच्छ अशी, आणि थोड्याच वेळात आपण मटणात देखील टाकणार आहोत, कारण की त्याने चांगला असा फ्लेवर येतो आपल्या मटणाला. आपल्या मटणाची क्वांटिटी जरा जास्त होती म्हणून आपण 2 याच्यात आपण त्याला शिजवत ठेवलेलं. एक हा टोप ऑलमोस्ट आता होत आला आणि बाजूच्या टोपात देखील आपण मटणच करणार आहोत.
थांब जरा, 2 मिनिटात लगेच टप खाली होतो.
हे 2 टोप मटण.
100 किलो मटन आहे.
100 किलो
10 किलो बकऱ्याचा,
मामा आणायला गेला तर 100 किलो. मामा काय ना 100 किलो मटन ना मेंढ्याचा, यो बकऱ्याचा 100 किलो ना मेंढ्याचा 10 किलो, 50 मुंड्या.
100 किलो मटन, 10 किलो मेंढ्याचा, 10 किलो, 50 मुंड्या,
बापा कामच आहेत.
10 कोंबडी.
का बोल तुम्ही पापड आणले?
आणि त्या बाजूला आता आपण बटाटी आपली मिक्स केलेली आहे, कारण बटाट्यांनी चांगला असा फ्लेवर येतो आपल्या मटणाला. आणि या बाजूला आता जे आपण रेसिपी बघितली, म्हणजे जे पण आपण साहित्य घेतलेलं आहे ते आता पूर्ण आपण याच्यात टाकलं आणि प्रॉपर असं मिक्स. दोन मोठे मोठे गन, याला आपण गन बोलतो, एक साईज आहे म्हणजे मोठा टोप असेल त्याला आपण गन बोलतो. ते दोन मोठे मोठे टोप 50-50 किलोचे दोन टोप बकऱ्याच्या मटणाचे. तसाच एक आता मेंढ्याचं मटण देखील असणार आहे आणि डाल मुंडी आपल्या आगरी कोल्यांचा जीव. चवीनुसार आपण मीठ देखील आता टाकून घेत आहोत. स्टार्टिंगलाच मीठ. आपला टोप शिजलेला आहे मटणाचा आणि ते यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकूया आधी. थोड्या थोड्या याच्यात पण आपण मटण टाकू. दोघांमध्ये पण सेम रेसिपी टाकणार आहोत. तर मी तुम्हाला स्टार्टला त्या टोपामध्ये टाकला मागच्या, त्यामध्ये जे टाकले ते दाखवलं, तशीच सेम यामध्ये पण असणार आहे. हळद आणि आपला आगरी कोली मसाला. तर आता आपला दुसऱ्या टोपामध्ये पण मटण टाकू.
मटन टाकलेलं आहे. गाठला.
टोटल आपण 100 किलो मटण बनवायची रेसिपी आज आपण बघितली. आता याच्यानंतर आपण दालमुंडी बनवायची रेसिपी बघणार आहोत. थोडासा अंधार झालेला आहे तरी पण प्रॉपर अशी तुम्हाला डिटेल भेटणार आहे. इथे आपण बघतो मुंडी 50 मुंड्यांची आहे टोटल. 50 मुंड्यांनी पूर्ण हा गन भरलेला आहे. थोड्याच वेळात आता आपण याची रेसिपी देखील बघणार आहोत, दालमुंडी कशी बनवतात ते. आपली आगरी कोल्यांची झणझणीत रेसिपी आपण बघणार आहोत. आपला आता या साईडला आपण आपली दालमुंडी बनवणार आहोत. आणि सेम जे आपण याच्यात टाकलेलं आपल्या मटणामध्ये टाकलेलं ते साहित्य आपण पूर्ण आता मिक्स करून घेतोय. मला ते काय शूट करता आलं नाही, थोडं मी कामाने जरा बाहेर गेलतो तर मला ते शूट करता आलं नाही. दालमुंडीचं सगळं साहित्य आता टाकलेलं आहे आणि थोड्याच वेळात आता महाराज
आज आमची झालं लय जोराने घे.
हा ना, हालत तर फुल जोरान आहे. आणि मेन मला जसं शूट करायला भेटतं तसं मी करतोय, कारण की बाकीचे पण कामं बघावे लागतात. हळद आणि आपला आगरी कोळी मसाला आता टाकून घेतलेला आहे. चवीनुसार दोन्ही पण गोष्टी टाकून घेतोय. फुल एक्सपिरियन्स असे प्लेयर समोर आहेत मामा. आपले पूर्ण मसाले आणि बाकीचे साहित्य टाकून झालेलं आहे आणि थोडंसं आता पाणी टाकून त्याला एकजीव करूया आणि त्याच्यानंतर आपली पुढची प्रोसेस आपण करूया. तर आपली आता दाल मुंडी देखील आता ऑलमोस्ट होईल. केवढा टाइम लागेल? 15 मिनिटात होऊन जाईल.